मकर संक्रांतीच्या आधीचा दिवस म्हणजे भोगी. हा सण केवळ महाराष्ट्रातच नाही तर देशातील विविध राज्यांमध्ये वेगवेगळ्या नावांनी साजरा केला जातो. भोगीच्या दिवशी काही खास रूढी आणि परंपरा पाळल्या जातात. या सणामध्ये धार्मिक महत्त्व आहे, तसेच त्याला वैज्ञानिक बाजूही जोडलेली आहे. भोगीच्या दिवशी हंगामात उपलब्ध असलेल्या विविध भाज्यांचा वापर करून खास भाजी केली जाते. या भाजीला भोगीची भाजी असं म्हटलं जातं. भोगी नेमकी का साजरी केली जाते, या भाजीमागची परंपरा काय आहे, याविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. संक्रांतीच्या आधी भोगी का साजरी केली जाते? भोगी या शब्दाचा अर्थ उपभोग घेणे असा होतो. या काळात हंगामानुसार विविध भाज्या येतात आणि त्यांचे सेवन आरोग्यासाठी फायदेशीर ठरते. या भाज्यांची एकत्रित भाजी तयार केली जाते, जी भोगीची भाजी म्हणून ओळखली जाते आणि ती तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीसोबत खाल्ली जाते. आणखी एक मान्यता अशी आहे की भोगीच्या दिवशी इंद्रदेवाचे स्मरण केले जाते. इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पीक पिकावे म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. ती पीक वर्षानुवर्ष पुढेही पिकत राहावे अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूची आहुतीही दिली जाते. हिवाळ्याच्या दिवसात सर्व प्रकारच्या भाज्या येतात. शेताला नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यास थोडासा विसावा लाभतो. मग या मोसमात शेतकरी भोगीची भाजी आणि तीळ मिश्रित बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेतात.